भाजपचे माजी तालुका अध्यक्ष आणि जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष नासिर काझी यांच्या गाडीची एका तरुणाने दारूच्या नशेत तोडफोड केल्याची घटना आज सकाळी 7च्या सुमारास घडली. या तरुणाला पोलिसांच्या स्वाधीन केले आहे. परंतु या गाडी तोडफोड प्रकरणामुळे तालुक्यात वेगळीच चर्चा ऐकायला मिळत होती. महेश संभाजी तांबे, राहणार केळवली, हा तरुण मंगळवारी रात्रीपासून तिथवली गावात दारूच्या नशेत फिरत होता. रात्री तिथवलीतील काही लोकांच्या घरी गेला होता. तसेच पहाटे 4 वाजण्याच्या सुमारास नासिर काझी यांच्या घरी गेला होता. नजीकच्या केळवली गावातील ओळखीचा तरुण असल्याने त्याला समजावून घरी पाठवले. त्यानंतर तो तरुण पुन्हा सकाळी 7 वाजण्याच्या सुमारास नासिर काझी यांच्या घरी गेला आणि हातातील बांबूच्या सहाय्याने गाडीच्या सर्व काचा फोडल्या. हा आवाज ऐकून घरातील आणि शेजारी यांनी घटनास्थळी धाव घेत त्याला पकडून वैभववाडी पोलिसांच्या ताब्यात दिले आहे. या घटनेमुळे गाडीचे लाखो रुपयांचे नुकसान झाले आहे. या तरुणावर यापूर्वीही चोरीचे आणि इतर अनेक गुन्हे दाखल असल्याचे समजते. सदर तरुणाला अटक केली आहे. पुढील तपास वैभववाडी पोलीस करत आहेत. या घटनेची सर्वत्र उलटसुलट चर्चा सुरू होती. Kishor Jaitapkar, Sindhu reporters live, Vaibhavwadi.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.